अंगणवाडीतील टीएचआर टेक होम रेशनच्या निकृष्ट दर्जाबाबत लाभार्थ्यांनी व्यक्त केलेली चिंता आणि त्यामुळे अंगणवाडी सेविकांना येणाऱ्या अडचणी अत्यंत गंभीर आहेत. हा व्हिडिओ आणि मान्यवरांची वक्तव्ये या समस्येवर प्रकाश टाकतात. व्हिडिओमधील प्रमुख मुद्दे आणि समस्या. निकृष्ट दर्जाचा टीएचआर. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दाखवले आहे की अंगणवाडीत मिळणारा टीएचआर अत्यंत खराब दर्जाचा आहे, ज्याला गुरेही खात नाहीत. सरपंच मंगेश साबळे यांनी स्वतः हा आहार गुरांना खाऊ घालून तो निरुपयोगी असल्याचे दाखवले आहे. अंगणवाडी सेविकांच्या अडचणी. ऑनलाईन सबमिशन आणि एफ आर एस पोषण ट्रॅकरमध्ये टीएचआर वाटपासाठी लाभार्थ्यांचा F R S face recognition सिस्टीमद्वारे फोटो काढून ऑनलाईन सबमिट करावा लागतो. हा निकृष्ट दर्जाचा आहार घेण्यासाठी लाभार्थी तयार नसल्याने एफ आर एसमध्ये नोंदणी करताना ओटीपी सांगत नाहीत किंवा फोटो काढण्यास टाळाटाळ करतात. अधिकाऱ्यांकडून टार्गेट. अंगणवाडी सेविकांना निकृष्ट आहार वाटपाच्या समस्येमुळे लाभार्थ्यांकडून असहकार मिळतो, तरीही कार्यालयाकडून त्यांना वाटपाचे लक्ष्य, टार्गेट पूर्ण करण्यासाठी दबाव टाकला जातो. आमदार संजय गायकवाड यांचा प्रसंग. आमदार संजय गायकवाड यांनी त्यांना मिळालेले अन्न खराब असल्याने थेट आचार्याला मारहाण केल्याचा प्रसंग नमूद करण्यात आला आहे. यामुळे लोकप्रतिनिधींना सामान्य नागरिकांच्या समस्यांविषयीची जाणीव होते, परंतु या समस्येची व्याप्ती खूप मोठी असल्याचे अधोरेखित होते. विजय वडेट्टीवार सरांनी उपस्थित केलेला प्रश्न. पावसाळी अधिवेशनात आमदार विजय वडेट्टीवार यांनीही अंगणवाडीतील आहाराच्या दर्जावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
दिवसापूर्वी सन्माननीय आमदार संजय गायकवाड यांनी अन्न चांगलं मिळालं नाही म्हणून कामगाराच्या तिथल्या आचार्याच्या कानपट्टात मारली, त्यांना बुक्की मारली. मी आज एक अंगणवाडीचं धान्य आहे, सरकार लहान मुलांसाठी देतं, पोषक आहार म्हणून देतं. त्या अंगणवाडीच्या धान्यामध्ये काहीतरी मिसळून मागच्या काही वर्षापासून देत आहे. तेल मिसळत आहे का काय मिसळत आहे. गावामध्ये एकही पालक आपल्या बाल्याला, त्या मुलांना ते खाऊ घालत नाही. आज आपण मी तुम्हाला दाखवतो, हे त्या अंगणवाडीचं धान्य आहे. हे अंगणवाडीचं धान्य ते काय आहे ते समजण्यालाच मला वाटतं याच्यामध्ये साखर, सुगडी असं काहीतरी मिक्स केलेलं आहे. हे दाखवण्याचा उद्देश एकच आहे, जर का आमदाराचं धान्य या ठिकाणी जेवणाचं जेवण बरोबर नसेल आणि तुम्ही आचार्याला मारत असेल तर आमचे रस्ते बरोबर नाहीये, ते काम तुमचं आहे, ते रस्ते बरोबर कोणी करायचे? आमच्या शाळा बरोबर नाहीये, आमचे हॉस्पिटल बरोबर नाहीये, आमच्या घाटी, आमची व्यवस्था, आमची आरोग्य व्यवस्था बरोबर नाहीये, तर आम्ही कुणाच्या थोबाडीत मारायचा हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. हे बघू शकता आपण, लहान मुलासाठी आलेलं हे धान्य आहे, याला या ठिकाणी जनावर देखील या ठिकाणी याला खात नाही. आपण बघू शकता हे पूर्ण धान्य आहे. हे बघा, महाराष्ट्र शासन एनर्जी मूग डाळ खिचडी, त्याच पद्धतीनं प्रोटीन प्रीमिक्स मल्टीमिक्स काहीतरी आहे. आपण बघू शकता या ठिकाणी जनावर देखील हे धान्य खात नाही आणि लहान मुलाला खाण्यासाठी बघा गाय देखील या धान्याला तोंड लावत नाही मित्र हो, आणि लहान मुलाला खाण्यासाठी शासन या ठिकाणी अशा पद्धतीचं हे धान्य देत आहे. आपण बघू शकता एवढ्या निकृष्ट दर्जाचं धा- हे धान्य महाराष्ट्र शासन अंगणवाडीमध्ये वाटप करत आहे आणि मूंग गिळून डाळ गप्प गिळून या ठिकाणी हे घरोघरी वाटल्या जात आहे आणि पालक या ठिकाणी नाविलाजाने शांत आहेत. त्याच्यावर एक आमदार म्हणून, आमदाराचा लोकप्रतिनिधी म्हणून आवाज उचलण्याचं काम आहे. त्याच्यावर जिल्हा परिषद सदस्य, सन्मान्य लोकसभेचे सदस्य त्यांचा आवाज उचलण्याचं काम आहे. मात्र अधिकारी आणि आमदार हे सगळे मिळून हा भ्रष्टाचार करत आहेत. जालना
त्यांनी धाराशिव आणि पनवेल येथील घटनांचा उल्लेख केला, जिथे पोषण आहारात अळ्या आणि घाण वास येण्याच्या तक्रारी होत्या. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की मुलांना मिळणाऱ्या मिलेट बारमध्ये जिवंत अळ्या सापडल्या आहेत. त्यांनी असेही म्हटले की पनवेलमधील अंगणवाडीतील महिलांनी सांगितले की पाकिट उघडताच आहाराला घाण वास येतो आणि त्यात मुंग्या असतात, त्यामुळे असा पोषण आहार घरी न आणलेलाच बरा. त्यांनी या कंत्राटदारांना ब्लॅकलिस्ट करण्याची आणि दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली. सद्यस्थिती आणि मागण्या. या व्हिडिओमुळे अंगणवाडीतील पोषण आहाराच्या दर्जाबाबतची गंभीर वास्तविकता समोर येते. लाभार्थी आणि अंगणवाडी सेविका दोघेही या निकृष्ट आहाराच्या समस्येने त्रस्त आहेत. हा केवळ एक प्रशासकीय किंवा वितरणाचा मुद्दा नसून लहान मुलांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार आहे. आमदार वडेट्टीवार यांच्या मागणीनुसार या कंत्राटदारांवर तातडीने कारवाई होणे आणि त्यांना काळ्या यादीत टाकणे आवश्यक आहे. तसेच पुरवठ्यात सहभागी असलेल्या अधिकाऱ्यांवरही कारवाई होणे गरजेचे आहे. अंगणवाडीतील पोषण आहाराची गुणवत्ता सुनिश्चित करण्यासाठी आणि हा भ्रष्टाचार थांबवण्यासाठी सरकारने कठोर पावले उचलणे महत्त्वाचे आहे. या गंभीर समस्येकडे शासनाने तातडीने लक्ष देऊन योग्य उपाययोजना करणे आवश्यक आहे, जेणेकरून लहान मुलांना आणि गर्भवती मातांना चांगल्या दर्जाचा पोषण आहार मिळू शकेल. गेल्या काही वर्षांपासून अंगणवाडीतील लाभार्थ्यांसाठी पुरवला जाणारा T H R take home ration अत्यंत निकृष्ट दर्जाचा असल्याचा मुद्दा समोर आला आहे. लाभार्थ्यांचे म्हणणे आहे की या आहाराला घाणवास येतो आणि तो खाण्यायोग्य नाही. यामुळे अंगणवाडी सेविकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. अंगणवाडी सेविकांच्या अडचणी. अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर ॲपद्वारे टी एच आर वाटपाची ऑनलाईन नोंदणी करावी लागते. यासाठी लाभार्थ्यांचा F R S face recognition सिस्टीमद्वारे photo काढून आणि O T P one time password घेऊन तो ऑनलाईन सबमिट करावा लागतो. मात्र निकृष्ट दर्जाच्या आहारामुळे लाभार्थी तो घेण्यास टाळाटाळ करतात, ओ टी पी सांगत नाहीत आणि फोटो काढण्यासाठीही तयार नसतात. यामुळे सेविकांना लाभार्थ्यांना टी एच आर घेण्यासाठी मनधरणी करावी लागते. असे असूनही कार्यालयाकडून अंगणवाडी सेविकांना लक्ष्य, टार्गेट दिले जात असल्याने त्यांच्यावर अतिरिक्त दबाव येतो.
निकृष्ट आहाराचे पुरावे आणि जनप्रतिक्रिया. सरपंचांचा व्हिडिओ. एका गावाचे सरपंच माननीय मंगेश साबळे यांनी टीएचआरची पाकिटे उघडून जनावरांना खायला घातली, परंतु जनावरांनीही तो आहार खाल्ला नाही, हे एका व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दाखवण्यात आले आहे. आमदार विजय वडेट्टीवार यांचे पावसाळी अधिवेशनातील प्रश्न. आमदार विजय वडेट्टीवार यांनीही पावसाळी अधिवेशनात या आहाराच्या गुणवत्तेबाबत प्रश्न उपस्थित केला होता. आमदार संजय गायकवाड यांचे विधान. आमदार संजय गायकवाड यांनी एका घटनेचा उल्लेख केला, जिथे जेवण चांगले नसल्याने त्यांनी आचार्याला मारले. ते म्हणाले की जर आमदारांना चांगले जेवण मिळत नसेल तर लहान मुलांसाठी दिल्या जाणाऱ्या पोषण आहारात होणारी भेसळ आणि त्याचा निकृष्ट दर्जा अधिक गंभीर आहे. त्यांच्या मते अंगणवाडीचा हा आहार गावातील एकही पालक आपल्या मुलांना खाऊ घालत नाही, कारण त्यात साखर किंवा इतर काहीतरी मिसळलेले आहे जे अखाद्य आहे. त्यांनी हेही विचारले की जर रस्ते, शाळा, रुग्णालये, आरोग्य व्यवस्था व्यवस्थित नसतील तर आम्ही कोणाला मारणार? धाराशिव जिल्ह्यातील मिलेट बारमधील अळ्या. धाराशिव जिल्ह्यातील एका अत्यंत मागासलेल्या जिल्ह्यात मिलेट बारमध्ये जिवंत अळ्या सापडल्याची घटना समोर आली आहे. हे मिलेट्स कुपोषित बालकांना जीवनसत्वे देण्यासाठी दिले जातात, पण कंत्राटदाराने तयार केलेल्या या उत्पादनात अळ्या सापडल्याने गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. पनवेलमधील अंगणवाडी आहाराचा प्रकार. पनवेलमधील अंगणवाडीतील आहाराबाबतही महिलांनी तक्रार केली आहे की आहाराचे पाकिट उघडताच घाण वास येतो आणि त्यात मुंग्या असतात. पूर्वी कडधान्ये मिळायची ती वापरली जात होती, पण आताचा आहार घरी आणण्यापेक्षा न आणलेलाच बरा, असे महिलांचे म्हणणे आहे. मागण्या आणि उपाययोजना. या सर्व घटनांवरून असे दिसते की महाराष्ट्रातील अंगणवाडीमध्ये पुरवल्या जाणाऱ्या पोषण आहाराचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. या संदर्भात आमदार आणि इतर लोकप्रतिनिधींनी या कंत्राटदार कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्याची, त्यांच्यावर कारवाई करण्याची आणि संबंधित अधिकाऱ्यांवरही कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच F D A food and drug ॲडमिनिस्ट्रेशनने तपासणी केल्याशिवाय हे आहार स्वीकारू नयेत अशा सूचना देण्याचीही मागणी करण्यात आली आहे. या गंभीर समस्येकडे शासनाने तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे, कारण हा प्रश्न लहान मुलांच्या आरोग्याशी आणि जीवनाशी संबंधित आहे.